प्रतापगडच्या पायथ्याशी खान आ हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगमान, नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करमतेची, शिवाजी राजाच्या करमतेची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. करील काय कल्पना युक्तीची र जी जी जी, करील काय कल्पना युक्तीची र जी जी जी, करील काय कल्पना युक्तीची र जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारला, भेटीसाठी छान उभारला, नक्षीदार शामियानाला, नक्षीदार शामियानाला. आणि अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. जीवा महाला नावाचा हा एक डोंबारी होता. म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला शिवा. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, पहा. हा हा हा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. हा हा हा. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गिरी, जी रह जी रह जी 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 रह जी रह जी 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 रह जी रह जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले आ हे प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडिले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट, लाविली गुलामीची हो वाट, लाविली गुलामीची हो वाट, मराठी शाहीचा मांडला थाट र जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट र जी जी, मराठी शाहीचा मांडला थाट र जी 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 जी. Thank you.